Praise the Lord. देवाची स्तुती असो. आम्ही येशूचे जिवंत साक्षी या कार्यक्रमामध्ये माझं नाव पास्टर मार्टिन मोरे, मी प्रत्येकांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. प्रियानो, Yeshu jeevant ahe या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनेलला लाईक करा आणि जे साक्षीचे व्हिडिओ आहेत ते परमेश्वराच्या गौरवासाठी शेअर करा. हालेलुया. प्रियानो, आजच्या या भागामध्ये जी साक्ष आपण ऐकणार आहोत ती खूप महान साक्ष आहे, अद्भुत साक्ष आहे. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने जसं एका फेफरेकरीच्या जीवनामध्ये चमत्कार केला, एका बापाच्या विश्वासाने एका जसं की दुरात्मा लागलेल्या मुलाला प्रभू येशू ख्रिस्तानं बरे केलं, त्याच प्रकारे सिस्टरांच्या मुलाच्याही जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं कशा प्रकारे कार्य केलं आणि त्याची जी का फिट्स होती ती कशा प्रकारे बरी झाली आपण पाहणार आहोत. हालेलुया. देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो. Praise the Lord. Sister, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या, आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव तेजस्विनी राकेश मदाळे. मी यड्राव गावात राहते. इंदिरानगर बेघर वसाहत यड्रावमध्ये राहते मी. आणि मी गॉड्स फायर मिनिस्ट्री या चर्चमध्ये मी प्रार्थनेला जात असते. आणि पास्टरांचं नाव पास्टर सूरज आगमाने यांच्या चर्चमध्ये मी जाते.
देवाला धन्यवाद. किती वर्षापासून तुम्ही चर्चमध्ये येत आहात?
गेले एक वर्ष झाले मी या चर्चमध्ये येतोय.
येत आहात. आणि येशूवरती कधी विश्वास ठेवला?
अं, एक वर्ष झाले ठेव एक वर्ष झाले ठेवते मी. हां, म्हणजे नवीनच आहे मी.
नवीनच प्रभूमध्ये.
हां,
देवाच्या नावाला धन्यवाद. सिस्टर, येशू मध्ये येण्याच्या आधी काय तुमची परिस्थिती होती किंवा काय तुमचा म्हणजे अनुभव की तुम्ही प्रभूचं गौरव कराल?
म्हणजे आम्ही देवात येण्याआधी माझ्या मुलग्याचा त्रास असा म्हणजे त्याला फिट येत होती माझ्या मुलग्याला.
हा.
आणि फिटचा प्रॉब्लेम हा कोणीच बरं करणार नव्हतं, कारण त्याने एवढं खूप औषधी त्याने लहान असल्यापासून त्यानं औषध खाल्लेले आहेत. आणि आपणही आता एखाद्या वेळी आपणही मोठा व्यक्ती खाऊ शकत नाही एवढं माझ्या मुलानं खाल्लेले आहेत. तरीही तो अजूनही आता म्हणजे आता कमी आले, परंतु तो आधी एवढं खात होता ना, म्हणजे तो कचवचत नव्हता औषध खाण्यासाठी, एवढं त्याला त्रास होत होता तरी पण औषध खात होता, इंजेक्शन सलाईन. देवात येण्याआधी आम्ही प्रत्येक प्रत्येक दसऱ्याला किंवा आपल्या हे प्रत्येक दसऱ्याला किंवा दिवाळीला आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही आमची दिवाळी किंवा दसरा आमचा दवाखान्यातच जायचा. गेली आता म्हणजे गेली आता चार पाच वर्ष झालं असं कंटिन्यू माझ्या मुलग्याला त्रास होत होता, पण देवात आल्यानंतर सर्व त्रास आजार सगळे निघून गेलाय. आणि देवात यायच्या आधी एवढा त्रास म्हणजे घरात आमच्या मूर्तीपूजा होती म्हणजे गेली पाच म्हणजे पाच वर्षाचा असल्यापासून माझ्या मुलग्याला फिटचा प्रॉब्लेम होता.
हा, म्हणजे हा पाच वर्ष असल्यापासून.
तर आम्हाला गेली हा पाच वर्षाचा माझा मुलगा असल्यापासून मला त्रास होत होता, म्हणजे मुलग्याला त्रास होत होता.
हा
लहान असल्यापासूनच फिटचा त्रास होता. आम्हाला माहित नव्हतं त्याला फिटचा त्रास म्हणजे त्याला अचानकच ताप यायचा आणि ताप असा मेंदू मेंदूला भिनायचा, एवढा ताप जास्त यायचा.
हा हा
घरात काही औषध केलं तरी सुद्धा घरात कमी यायचं नाही, शेवटी दवाखान्यात जायला लागायचं. पण आम्हाला देवाचा हा म्हणजे देव हा माहित होता, पण आम्ही देवाजवळ नाही गेलो लवकर. आम्ही औषध दवाखानाच करत राहिलो. आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही दवाखाना दवाखाना असं जातच होतो. घरात सांगत म्हणजे आमची शेजारची आमचे म्हणजे सांगत होती सगळेजण, या चर्चमध्ये या, मुलगा तुमचा बरा होईल म्हणून.
हम्म
तरी पण आम्ही दवाखानाच करत राहिलो, दवाखानाच करत राहिलो. घरामध्ये आमच्या मूर्तीपूजा होती.
हम्म
प्रत्येक अमावस्याला आम्ही घरात म्हणजे आमच्याजवळ पैसे नसले तरी पण आम्ही काहीतरी ऍडव्हान्स घ्यायचा किंवा कुणाकडून तर उसणं घ्यायचं आणि मग आम्ही जायचो. प्रत्येक अमावस्याला जायचो, एकही अमावस्या आम्ही चुकवली नाहीये.
हम्म
मुलग्यासाठी आम्ही जात होतो आणि त्या त्या देवाने काही बरं पण केलं नाही आमचं. आणि जात होतो एवढंच असून सुद्धा काही कितीही अडचण येऊ दे तरी सुद्धा आम्ही म्हणजे ह्याला अमावस्या पौर्णिमाला घेऊन जायचो, तरीही बरं केलं नाही देवाने. पाच वर्षापासून मुलगा पाच वर्ष असल्यापासून मग त्याला त्रास होत गेला, जास्तीत जास्त त्रास त्याच वेळी होत गेला पाच वर्षाचा असल्यापासून. मग आम्ही त्याची शाळा बंद केली, शाळा बंद केली, त्याला घरातच ठेवलो आम्ही.
हम्म
आणि त्यावेळी लॉकडाऊन पडलेलं, लॉकडाऊन मध्ये पण तो घरातच होता, त्याला लिहिता वाचता काहीच येत नव्हतं मुलग्याला माझ्या. आणि त्यामध्येच मग घरात ठेवलं, म्हणजे घरात म्हणजे बाथरूमला गेला तरी त्याच्याकडे लक्ष द्यायचं, दरवाजा उघडा करून बस बाबा. त्याचं त्याच्यामध्ये आमच्यामध्ये एवढी ह्याची भीती बसली होती की नाही घरात कुटुंबामध्ये, क्षणोक्षणी त्याच्याकडेच आमचं लक्ष असायचं. काही झालं तरी सारखं दिसतं त्याच्याकडे लक्ष आहे. कारण एकदा दोनदा रात्रीचं त्याला फिट येऊन गेलेली होती, म्हणजे साडे अकरा बाराच्या दरम्यान रात्री पहिल्यांदा येऊन गेलेली पाच वर्षाचा असताना.
हम्म
आणि त्यानंतर मग मग आम्ही प्रत्येक म्हणजे आम्ही झोपायच्या वेळानं झोपत होतो, त्यावेळी त्याच्याकडे आम्ही लक्ष, रात्रीचं झोपेतून उठलो तरी त्याच्याकडेच आमचं लक्ष असायचं कायम, त्याच्याकडेच लक्ष असायचं. आणि सकाळी उठल्यानंतर म्हणजे त्याला आम्ही बाहेर काढलोच नाही ना, शाळेला सुद्धा आम्ही त्याला पाठवलंच नाही.
हम्म
आणि असं करत करत त्याचं आता पाच सहा वर्ष असंच गेले. त्याचं दवाखाना दाखवला, पहिला दवाखाना दाखवला, त्यामध्ये पण काही फरक पडला नाही, ते जास्तच व्हायला लागलं, औषधाचा डोस जास्त व्हायला लागला, ह्याचं प्रमाण पण जास्तच वाढलं. असं दोन तीन दवाखाने बदलले तरीही काही उपयोग झाला नाही.
हम्म
असे जे मग चार पाच भरपूर पैसा खर्च केला तरीही काही प्रॉब्लेम कमीच नाही आला, प्रॉब्लेम जास्त वाढतच गेला.
भरपूर पैसा खर्च केला असणार. हा
बाथरूमला गेला, बाथरूमातून बाहेर आला, आल्यानंतर ते आंघोळीच्या बा आल्यानंतर बाहेर ते जी मसऱ्या पाण्याची आम्ही बादली ठेवली त्यात पडला.
म्हणजे त्याच वेळी त्याला फिट आलेली.
अरे बापरे.
त्यावेळी एवढं वाईट वाटलं, मी देवा म्हटलं किती माझ्या मुलग्याला किती असा आजार, म्हणजे असं का त्याला असं देवा असं वाटलं, कारण देवा तू घातलायस ते घातलायस देवा जन्माला, पण हे असं कसं असं लई खूप लहान असल्यापासून पोरग्यानं माझ्या लई त्रास सहन केलाय पोरग्यानं, तरी पण त्या त्रासातून माझा मुलगा अजून बाहेर पडलाय.
हा.
आणि त्यावेळी त्यावेळी तो क्षण तसा होता. आणि त्यानंतर मग जिथं स्टॉप होईल तिथं स्टॉप व्हायचा. म्हणजे बाहेर असला खेळायला, आम्ही खेळायला सुद्धा मुलग्याला आम्ही बाहेर नाही काढलो, कारण बा-, बाहेर गेला मुलांच्यातनं काहीतरी झालं तर, त्यामुळे आम्ही प्रत्येक घरात ते कोण नाही कोण त्याच्या पाठी असायचंच, कायम त्याच्या पाठी असायचं मुलग्याच्या आमच्या. आणि त्याला आम्ही बाहेर काढलो नाही, त्याच्याकडे सारखं सारखं लक्ष त्याच्याकडे असायचं आमचं. शाळेला पण पाठवलं नाही, शाळेत मुलं काय तर करतील किंवा पायरीवरून किंवा ते आपलं व्हरांड्यावरून प-, पडेल असं जाऊन, कारण तो एकदा तिथं उभा राहिला ना सेकंद किती सेकंदापुरताच स्टॉप व्हायचा, त्याला तिथलं त्या क्षणी काय झालेलं कळायचंच नाही. आणि त्यावर आम्ही घरात त्याला आणलं तसंच उचलून आम्ही घरात आणायचं. मी काकत घेऊन यायची किंवा आमच्या घरातली पण असं घेऊन यायची. त्या क्षणी त्याला आणायचं आणि कमीत कमी दोन तास तो झोपायचा. आणि तिथून उठल्यानंतर त्याला जी ज्यावेळी ते जे झालेलं जे घडलेलं त्याच्याबरोबर ते त्याला काहीच माहित नसायचं, असं त्याचा प्रॉब्लेम.
हम्म. अरे बाप.
आणि ना म्हणजे आणि त्याच्या लक्षात त्यावेळी राहत नव्हतं जे काय घडलं, मग आम्ही त्याला ते विचारतच नव्हतो, कारण त्याचा प्रॉब्लेम तसा आहे. आणि हे देवात येण्याचं हे आम्हाला म्हणजे आ-, आमच्या घराजवळ मा-, चर्च असताना आम्ही नाही देवात गेलो, कारण देवाला आम्हाला ही वेळ द्यायची होती, त्यामुळे त्यावेळी आम्ही नाही गेलो, देवात आलो नाही. घरात मूर्तीपूजा होती, प्रत्येक वेळी आम्ही प्रत्येक अमावस्या नारळ फोडा, अगरबत्ती, कापूर, सण वार हे सगळं करा, आम्ही सर्व काही केलं. पण त्या
ही साक्ष ऐकत असताना कदाचित जे अविश्वास आहे त्यांना वाटलं की यांचा धर्म परिवर्तन केलं किंवा त्यांनी जे काय पूर्वीचं जे काय ते करत होते रूढी परंपरेनुसार, तुम्हाला असं वाटलं की त्यांचं धर्म बदललेला आहे. प्रियानो, असं काही नाही आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने ह्यांचं जीवन बदललेलं आहे.
तर एवढं देवानं आमच्यावर परिवर्तन केलं ना, देवात आल्यानंतर एका महिन्यातच आम्ही म्ह-, आ, पास्टरांनी म्हटले मध्ये मुलग्याला असं फिटचा प्रॉब्लेम आलेला, ताप भरपूर आलेला आणि तो पायरीवरून खाली पडलेला.
हा. हम्म.
आणि सरांनी फोन केले, जाऊन बघतो तर असं पोरगा असं तळमळत असं प-, हे, आपल्या फरशीवर पडलेला.
हम्म.
तसंच घेऊन आलो आणि पास्टरांना फोन केला, आम्ही पास्टर तब्येत बिघडली आणि एकच महिना झालेला आम्हाला चर्चमध्ये येऊन, नवीन होतो त्यावेळी आम्ही. आणि पास्टरांनी प्रार्थना केली, त्याला ताप आलेला, मग ते बाहेर म्हणजे बाहेरचं काहीतरी असतो ना, देवा हे तू कर, देवा तू, आम्हाला हा देवच माहित नव्हता.
बरोबर बरोबर. माहित नव्हतं, सत्य माहित नव्हतं तुम्हाला,
हा आम्हाला हा देव म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त हा आमचा देव आम्हाला माहितच नव्हता.
परमेश्वर माहित नव्हतं.
त्यामुळे आम्ही बाकीच्या इतर मूर्ती म्हणत होतो ना, देवा माझ्या मुलग्याची तब्येत व्यवस्थित होती, आम्ही सारखं असं म-, देवाला असं म्हणजे क-, म्हणत होतो. पण ह्या देवात आल्यापासून पास्टरांनी प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेत त्याचं सर्व म्हणजे जे काही ताप आलेला तो सर्व निघून गेला.
आणि लगेच त्या महिना मुलग्याची एकदाही तब्येत बिघडली नाही, एकदाही तब्येत बिघडली नाही.
आमेन, आमेन,
त्यापासून माझा मुलगाही प्रत्येक शब्बाता दिवशी प्रत्येक शब्बाता दिवशी तो येत राहिला. त्याच्या मुखात पण सारखं देवाचं नाव असतं, देवाचा देवाची गाणी सारखं म्हणतो.
आमेन, आमेन. धन्यवाद ईश्वर.
आणि आमच्याही घरात आता देवाने सर्व काही चांगलं केलंय, कारण देव फार चांगला आहे. त्याचा अनुभव घ्यायलाच पाहिजे देवाचा, कारण देव देव एवढा खूप चांगला आहे.
आमेन, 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 आमेन.
देवाचा अनुभव घ्यायला पाहिजे.
धन्यवाद ईश्वर.
देव आमचा आधार आहे, देव आमचा रक्षक आहे आणि क्षणोक्षणी आम्हाला सहाय्य करणारा परमेश्वर माझा देव आहे.
आमेन, आमेन.
सहाय्य करता आणि रक्षण करता आमचा परमेश्वर आहे तो.
हो प्रभू.
आणि आम्ही त्यांच्या नावाला धन्यवाद देतो प्रभूच्या, कारण परमेश्वराने माझ्या सर्व कुटुंबाला एकत्रित केलं आणि चर्चमध्ये आणलं आणि जिवंत देव परमेश्वर आम्हाला माहीत करून दिला परमेश्वरानं. आणि माझ्या मुलग्याचंही आजार येशूला बसलेल्या फटक्याद्वारे परमेश्वरानं परमेश्वरानं व्यवस्थित केलं.
Praise the Lord, hallelujah.
आणि आता त्याला एकदाही फिट गेली एक वर्ष झालं आम्ही इथे येतो, पण एकदाही फिट आली नाही माझ्या मुलग्याला किंवा एकदाही ताप असा आला नाही. आणि प्रत्येक सोमवारी शब्बाता दिवशी मुलगा माझा इथे येतो, आराधनेत प्रार्थनेत असतो, त्याला देवाचा स्पर्शही होतो. आणि देवानं आमच्यामध्ये एवढं कार्य केलंय की त्या दोन तीन महिन्यात लगेच देवानं आम्हाला पवित्र आत्मा, माझ्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींना पवित्र आत्मा दिला, आत्म्याचे फळे दिलीत, वरदान दिलीत. त्याबद्दलही मी देवाचा धन्यवाद मानतो. मी सर्वांना एकच
म्हणजे ह्या साक्षीमुळं पूर्ण परिवार प्रभूमध्ये आला.
पूर्ण परिवार प्रभूमध्ये आला.
आमेन, हालेलुया.
माझ साक्ष म्हणजे माझ्या घरात दोन दोन साक्षी आहेत, माझ्या जावची साक्ष आणि माझ्या मुलग्याची साक्षी.
हा हा हा.
या दोन्ही साक्षीमुळं माझं पूर्ण कुटुंब देवाच्या चरणाशी आले आणि देवानं आम्हाला सहाय्य केले, मदत केले.
धन्यवाद.
कारण देव हा अद्भुत चमत्कार करणारा परमेश्वर आहे, अद्भुत कार्य करणारा परमेश्वर आहे, अलौकिक आहे, जिवंत परमेश्वर माझा देव आहे.
आमेन. Jesus.
आणि जिवंत परमेश्वर आम्हाला माहीतच नव्हता, इथे आल्यानंतर आम्हाला जिवंत परमेश्वर हा माहीत झाला. आणि आता सर्वांना आम्ही सुवार्ता सांगत आहोत की एकदा तरी देवाचा अनुभव घेऊन पहा, देव फार चांगला आहे, देवाचा अनुभव घेऊन पहा. आणि सर्व माझ्या सर्व कुटुंबातले व्यक्ती देवाच्या चरणाशी आले. सर्व काही माझ्या मुलाचा आजार, माझ्या जावाचा आजार सर्व काही घालवला देवानं आणि आम्हाला जिवंत देव समजला. आता आम्ही देवाच्या मार्गातच राहणार, आमच्या जीवाची वाईट पण आम्ही देवाच्याच सानिध्यात राहणार.
Yes, amen, amen, hallelujah. ह्याचं नाव काय आहे?
आदित्य राकेश मधाळे.
आदित्य. तुला कोणी बरं केलं? आपल्या प्रेक्षकांना सांग की
देवा
काय नाव आहे त्याचं?
येशू ख्रिस्त.
मोठ्यानं.
मोठ्यानं बोल ना. कुणी बरं केलं तुला?
येशू ख्रिस्त.
येशू ख्रिस्ताने याला बरं केलेलं आहे. हालेलुया. ज्या नावामध्ये सामर्थ्य आहे, ज्या नावामध्ये शक्ती आहे, ज्या नावामध्ये मेलेले उठवले जातात, त्याच नावाने ह्याही मुलाला वाचवलेलं आहे प्रियानो. हालेलुया. परमेश्वराने ह्या मुलाच्या जीवनामध्ये साक्ष केलेली आहे. सिस्टरच्या जीवनामध्ये अद्भुतरित्या देवानं कार्य केलेलं आहे. माझा विश्वास आहे जसं आदित्यच्या जीवनात देवाने कार्य केलं, तुमच्या लेकरांच्या जीवनामध्ये परमेश्वर कार्य करील.
जसं ह्या बहिणीच्या जीवनामध्ये परमेश्वरानं कार्य केलं तसं तुम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये परमेश्वर कार्य करेल प्रियानो. जर तुम्ही दुःखी असाल, कष्टी असाल, चिंता करू नका. थकलेले असाल, कोणत्याही प्रॉब्लेममध्ये असाल, चिंता करू नका. ही साक्ष ऐका, या साक्षीला लक्ष देऊन ऐका, परमेश्वर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये कार्य करेल प्रियानो. Hallelujah.
Hallelujah.
Praise Lord sister.
Praise Lord.
आणखीन एक सांगतो की शेवटचा प्रश्न, परमेश्वरानं जे साक्ष तुमच्या जीवनामध्ये केली, जो चमत्कार याच्या जीवनामध्ये केला, तर आपले जे प्रेक्षक पाहत आहेत त्यांना तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताविषयी काय संदेश देऊ शकाल?
देव फार चांगला आहे. देवाचा अनुभव घेऊन पहा. देव दयाळ, कृपाळू, कनवाळू, जिवंत परमेश्वर आहे. चरणाशी या. देव सर्व काही आपला आहे. पुरून उरल इतकं देणारा आपला परमेश्वर तो आहे. आणि देवाच्या सानिध्यात या.
आमेन. देवाच्या नावाला धन्यवाद.
देव जीवन मार्ग सत्य देवच आहे. देवाचा अनुभव घेऊन पहा.
आमेन, आमेन, आमेन. हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, खरंच येशू चांगला आहे. येशूसारखा देव कोणी या जगामध्ये नाही. येशू ज्याच्या जीवनामध्ये येतो त्याचं जीवन बदलून जातं प्रियानो. आणि खरोखर ह्या परिवाराचं, ह्या मुलाचं जीवन प्रभूनं बदललेलं आहे. हालेलुया. आशा करतो की ही साक्ष नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि या साक्षीद्वारे देवबाप तुम्हाला आशीर्वादित करेल. हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, खरंच येशू चांगला आहे. येशू काल, आज आणि उद्या युगानुयुग एकसारखा देव आहे. तो कधी न बदलणारा देव आहे. जो दोन हजार वर्षापूर्वी चमत्कार करत होता तो आज देखील चमत्कार करायला समर्थ आहे. साक्ष तुमच्यासमोर आहे, जिवंत साक्ष आहे आणि आमचा परमेश्वर सुद्धा जिवंत आहे. हालेलुया. देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो.
हालेलुया.
प्रियानो, अशाच प्रकारच्या साक्षी घेऊन आपण पुढल्या भागामध्ये येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Yeshu jeevant ahe हे चॅनेल आणि आम्ही येशूचे जिवंत साक्षी हा कार्यक्रम. God bless you all. Amen, amen, amen.